पंधरा ऑगस्ट रोजी शहादा येथील विविध शासकीय कार्यालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहादा येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपविभागीय अधिकारी कार्यालयात सुभाष दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर शहादा येथील तहसील कार्यालयाच्या आवारात देखील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शहादा येथील तहसील कार्यालयाच्या आवारात सुभाष दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसील कार्यालयाचे सर्व कर्मचारी व शहादा पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, गावातील सामाजिक नागरिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर यांच्यासोबतच शहरातील मान्यवर पत्रकार बंधू देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्याबरोबरच शहादा येथील नगरपालिकेत देखील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शहादा येथील नगरपालिकेचे मुख्य अधिकारी दिनेश सिनारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी देखील नगरपालिकेचे सर्व कर्मचारी वृंद व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aamcha Maharashtra न्यूजसाठी शाहिद शहासोबत अब्रार अन्सारी, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज पंधरा ऑगस्ट शहादा शहर आणि शहादा तालुक्यातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा आपण आपल्या देशासाठी तयार राहू आणि नवीन विकासाचं पर्व अनुभवू. धन्यवाद. Thank you.